नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी नंदुरबार शहरात सात मे रोजी येणार असल्याची माहिती भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी माहिती दिली. लोकसभेचे वातावरण चांगलेच रंगले असून प्रचार देखील जोरात सुरू आहे. काँग्रेस आपला गड पुन्हा मिळवण्यासाठी तर डॉक्टर हिना गावित विजयाची हॅट्रिक मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. तर महायुतीच्या गटात कोणत्याही प्रकारचे मतभेद नसून सर्व गट पक्षाचे कार्यकर्ते प्रचाराला लागले असल्याची माहिती पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना चंद्रकांत बावनकुळे यांनी माहिती दिली.
अ, विरोधी अ, मित्रपक्ष सोडा, भाजपातलेच कार्यकर्ते काम करताना दिसत नाहीये. काय आज नेमकी समजूत काढलेली कार्यकर्त्याची आणि काय रिझल्ट आहे?
हंड्रेड पर्सेंट कार्यकर्ते कामात आहे. काही स्थानिक लेवलला मतभेद असतात, पण मनभेद नाहीये. मतभेद असतात, ते वरिष्ठांनी येऊन ते निपटवावे लागतात. आज मी सर्वांशी भेटलो, सर्वांनी आपले मतभेद दूर केले आहे. स्वतंत्रपणे सर्व यंत्रणा कामात लागलेल्या आहे आणि महायुती म्हणून आमचे सर्व मित्रपक्षही कामाला लागलेले आहे. खा या ठिकाणी ही बैठक एवढ्याकरता होती की सात तारखेला एक वाजता माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नंदुरबारमध्ये येत आहेत आणि त्या बैठकीची तयारी करण्याकरता मी आलो आहे. विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना या ठिकाणी यावं अशी या भागातल्या आदिवासी समाजातील सर्व नागरिकांची इच्छा होती आणि म्हणून मोदीजींचा प्रवास आहे. आणि मला अपेक्षा आहे की एक लक्षाच्या वर जनता, नागरिक मोदीजींना ऐकण्याकरता येतील, त्यांचा संवाद ऐकण्याकरता येतील अशी मला आशा आहे आणि मला या ठिकाणी कॉन्फिडन्स आहे.